आवाज दो! लाल झंडा जिंदाबाद, लाल झंडा जिंदाबाद। और शेत मजदूरों के सम्मान में, शेत मजदूर के सम्मान में।
अखिल भारतीय मजदूर युनियन आणि बांधकाम कामगार फेडरेशनच्या वतीने संपूर्ण भारतभर आज कामगार आणि मजुरांच्या प्रश्नांना घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चे आयोजित केलेले आहे. त्याचा एक भाग म्हणून Maharashtra राज्य लालबावटा शेतमजूर युनियन बांधकाम कामगार संघटना अमरावती जिल्ह्याच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा इरविन चौक येथून हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. आजच्या मोर्चामध्ये मजूर आणि कामगारांच्या खास करून मागण्या घेतलेल्या आहेत. जसं आज आमदार खासदार या लोकांना पेन्शन मिळतात, पेन्शनमध्ये वाढ होतात, पेन्शनसाठी कायदे केले जातात, परंतु मजुरांसाठी जी काही तुटपुंजी पेन्शन आहे तेही पूर्ण मिळत नाही. मजुरांच्या पेन्शनचा कायदा सरकारने करावा आणि त्यांना पेन्शनचा कायदा करून पेन्शन लागू करावी ही एक मागणी आहे. दुसरं, केंद्र सरकारने सर्वांना घर देण्याचं कबूल केलेलं होतं, परंतु 2024मध्ये आम्ही बघतोय की गेले कित्येक लोक आज उघड्यावरती आहे, सर्वांना घर अजूनही मिळालेलं नाहीत. आणि म्हणून जे बांधकाम कामगार आहे, शेतमजूर आहे, जे बेघर आहे, त्या सर्वांना घरकुल मिळाले पाहिजे, घरं मिळाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. घरांना जे काही तुटपुंज अनुदान मिळतं ते सुद्धा महागाईचा निर्देशांक लक्षात घेता कमी आहेत, त्याच्यामध्ये वाढ करून 5 लाख रुपये घर बांधणीसाठी शासनाने दिले पाहिजे अशी आम्ही मागणी घेतो. मनरेगाचा कायदा आहे, 200 दिवस काम मजुरांना मिळालं पाहिजे. शेतीच्या यांत्रिकीकरणामुळे मजुरांच्या हातचं काम कमी झालेलं आहे, मजुरांना मजुरीसाठी स्थलांतर करावं लागत आहेत, वनवन भटकावं लागत आहेत आणि म्हणून 200 दिवस काम मिळालं पाहिजे. 600 रुपये प्रति दिवस त्यांना किमान वेतन कायद्यानुसार मजुरी मिळाली पाहिजे. ह्या मागण्या या आजच्या मोर्चाच्या अनुषंगाने आहेत. आणि बांधकाम कामगारांच्या अनुषंगाने बांधकाम कामगारांसाठी महामंडळ आहेत, विविध प्रकारच्या लाभ त्याच्यामध्ये आहेत, परंतु ते लाभ अजूनही खऱ्या पात्र लाभार्थ्यापर्यंत पोहोचत नाही आणि जे काही लाभ मिळालेले आहे ते अनेक असे लोक आहेत का जे पात्र नसून त्यांनी घेतलेले आहे. म्हणून पात्र लाभार्थ्यांना लाभ मिळाला पाहिजे, त्यांच्या पाल्यांना स्कॉलरशिप मिळाली पाहिजे, त्यांना घरकुलाचा लाभ मिळाला पाहिजे, विम्याचा सुरक्षा योजना त्यांच्यासाठी लागू झाली पाहिजे. ह्या सर्व मागण्या घेऊन हा Maharashtra भर आज मोर्चा आहे, आम्ही सुद्धा काढलेला आहेत. या मागण्याकडे सरकारने जर लक्ष दिलं नाही तर येत्या काळामध्ये हा लाल बावटा संपूर्ण देशामध्ये मैदानामध्ये उतरतील आणि विविध प्रकारचं जिथे जिथे ज्या ज्या प्रकारे आंदोलन करावं लागल्यास भाग पाडेल ते आम्ही आंदोलन करू.
ओके.